राम राम भावांनो, तुम्ही कशा आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आपण ऑफिसवरती आलो, म्हणजे आता ऑफिस राहिलं पलीकडं. ऑफिसमधून थोडं बाहेर आलो व्हिडिओ काढायसाठी स्पेशल. इकडनं काही दिसत नसेल तुम्हाला पलीकडं, कारण काचा एवढा खूप खूप भारी आहे. ही राहील बिल्डिंग, बिल्डिंगची पार्किंग आहे. काय जिओ आहे का नाही? काय जिओ नाही, नाही थार आहे थार. तर जाऊ ऑफिसमध्ये, कारण थोडं आपल्याला व्हिडिओ काढायला भेटत नाही, त्याच्यामुळे मी बाहेर आलतो आणि आपण व्हिडिओ काढलाय. आता आपण जाणार आहे ऑफिसवरती, तर जाऊ. तर भेटू तुम्हाला. तर <clears throat> भावांनो, आपण आताच कामावरून सुटलो आणि आता आपण बस स्थानकवर जाणार आहे. आज <clears throat> 7 वाजले तिथंच. तर जाऊ आपण बस स्थानकावरती. तर भावांनो, आपण आपलं एसटीत आलोच बसून. आपण एसटीत म्हणजे व्हिडिओ काढायची इच्छा नाही राहिली त्या दिवशीपासून, तरी आपण मध्ये मध्ये काढू, कारण ते खवळले होते त्याच्यामुळं. मी आता पाहू शकता इथं माझ्यापाशी कुणीच नाही. समोर पहा, तिकडं माणसं बसलेले आहेत. अलीकडे यायला जागा नाही आहे. मी मध्ये उडी मारली, मग इकडं आलो. तिकडनं ट्रेन आली, कोणती आहे पाहू, ती ठाणे आहे. तर ती ठाणे आणि आपल्याला जायचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल चायनी, आणि ही ठाण्याला जाणारी आहे. आता ट्रेन जाऊस तर आपण काहीच बोलू शकत नाही, कारण आपल्यापेक्षा जास्त आवाज ट्रेनचा येतो. नाही, क्या कहूँ मैं इसमें, काय बोलायचं मी याच्यावर. आपला माईक पण एवढा भारी आहे, नादच करायचं नाही. तर भावांनो, ट्रेन आली, आता जाऊ समोर स्टेशन होती जायचं आपल्याला, कारण आज शनिवारी, घरी जाऊन तरी काय करायचं शनिवारी, त्याच्यामुळे म्हणतो असंच फिरावं बाहेर. ते जाऊ. समोर डब्बा खाली वाटतं इथं. तर जाऊ समोर एखाद्या स्टेशनवरती थांबू तिथं.
तर भावांनो, आपण बेलापूर CBD इथे आलो. इथे आपल्याला चांगलं हे दिसलं असं, म्हणजे हे ओरिजिनल आहे का नाही, हा डुप्लिकेट आहे. पण याच्यावर पण लोक काय थुकतेत, कुठं कचरा करतेत. दाखवतो तुम्हाला गुटख्याचे. हे काय आहे नेमकं, काय मुंबई पाहिजे आपली. काय आहे गुटखे तिथं पाहतो. झालं, ट्रेनचं सुरू झालेलं आहे आता. काय कचरे, काय कचरा आहे लोकांना. म्हणजे जी चांगली जागा दिसेल ना तिथं लगेच म्हणजे असं असलं लिहिलेलं तिथं, इथे थुकू नका, थुंकू नका. तिथे थुकणार ते भाई, थुकणार एकदा नाही दोनदा थुकतील. अख्खा तोंडातलं सगळं संपलं तरी चालेल, पण तिथं थुकायचंच भाई. अरे काय बाहेर देशातून आपल्याकडे लोक येतात मुंबईत, इथं काय आहे म्हणजे आपल्या मुंबईचं एवढं तुम्ही घाण आहे काय आहे? आता इथं हे कशासाठी आथरवलेलं आहे, काय कशासाठी आथरवलं असेल? तुम्ही इथं गुटखे खाऊन त्याच्या गुटख्याच्या पुढे टाकले तिथं, काय आहे? ती एक ट्रेन चालली, तर आपल्याला पण जायचंय, पण हे मला पटलं नाही भाऊ. मला काय हे कोणालाच पटणार नाही असं. हे कशासाठी टाकलं असेल मलाच नाही माहीत, पण याच्यावर कचरा करायला नको होता. लोकांचं काय आता, लोक ऐकतही नाही. थुकू नका म्हणल्यावर तिथंच आवर्जून थुकणार, वाचणार ते आधी, त्या नावावरती थुकतील. काय आता ट्रेन येईन ना, आता जाऊ मग आता घरी. काय नाही, थोडं बसावं लागेल आपल्याला, जाऊन नाही जमणार. ये भाई थोडा चिल करते आपण, थोडी मजा घेऊ. मजा म्हणजे काय, आपण गेम बिम खेळू इथं. घरी गेल्यावर रेंज 999 येतं. 999 म्हणजे नेटवर्क चालत नाही, अजिबात चालत नाही, अजिबात चालत नाही. म्हणजे चालतं, इन्स्टा वगैरे चालतं, इन्स्टा यूट्यूब सब कुछ चलता है भाई. नेटफ्लिक्स आहे ते पण चालतं, पण स्टेशनवरती बसण्यात मजाच वेगळी आहे भाई. जे ट्रेननी येतात जातात त्यांना माहीत असेल. बाकी जाऊ थोड्या वेळाने घरी जाऊ.
तर भावांनो, आपण स्टेशन म्हणजे आपण तिकडे थांबलो होतो थोडं स्टेशनवरती आणि आल्यावर आपण जेवण वगैरे केलं, कारण शेवगा हंडी आणि भात आणि दही, भात आणि दही खाल्लं, पांढरा भात आणि दही एक नंबर लागतं भावांनो, कधी खाऊन पहा. आणि त्याच्यावरती थोडं शेवगा हंडी एकच नंबर. आणि म्हणजे स्टेशनवरती काय झालं तुम्हाला आता सांगतो मी. स्टेशनवरती आपण थांबलो होतो, एवढं बी थांबलो नाही भाई. तो व्हिडिओ जेव्हा काढला का मी, म्हणजे याच्या आधीचा व्हिडिओ, तर तो व्हिडिओ काढून मी ट्रेनमध्ये बसायला म्हणजे ट्रेनमध्ये नाही, आपल्या तिथं स्टेशनवरती त्या बाकडावरती बसायला मी गेलो. तर तिथं बसलो होतो मी, 5 मिनटं झाले मला बसून. आणि भाई तिथं असा उभा होता, तर भाईने मला इशारा केला, म्हणजे ये इकडं. गेलो भाई का मी, भाई म्हणतोय बिडी पिये का? काय म्हणलं, वापस म्हणलं मी, काय बिडी बिडी पिये का? म्हणलं नाही रे, मैं नहीं पीता बिडी बिडी. म्हणलं अरे एवढा मोठा म्हणजे माझ्याकडे पाहून याला असं काय, मला वाटलं किडनॅप बिडनॅप करतो काय मला. पण भाई मी तो बिडी म्हणला, मी उभा राहिलो तिथं माणसात जाऊन. शेवटी भाई भीती वाटते ना, माणसात जाऊन तिथं उभा राहिलो आणि ट्रेन आली, ट्रेनमधनं डायरेक्ट मी कल्टी मारली भाई. म्हणलं हा द्यायचा बिडी आणि त्याच्या बदल्यात घेऊन जायचा मला. काय भाई ते काय पण देतात, चॉकलेट तरी द्यायची ना भाई, चॉकलेट. म्हणजे तो मला लहानच समजत होता. तू म्हणता तू कुठं मोठा एवढा. तर तेव्हा मी आलो, आता डायरेक्ट घरी आलो, जेवलो, जेवण वगैरे केलं आणि आता आपल्या झोपाच्या जागेवरती आलोच आपण. अभि म्हणजे डोक्यातच ते चालू आहे भाई, अरे कसं काय त्याने विचारलं बीडी पिये का? मी पित नाही बीडी, पण त्याने विचारलं मला. मी व्हिडिओ काढणार होतो बरं, पण ते काय असतं माहिती आहे तुम्हाला, डर का माहोल रहता है उस समय. हा एकटाच आहे की याच्यासोबत अजून कोणी आहे, जर त्यांनी पकडलं मला तर, असं डोक्यात येतं. म्हणजे माझ्या तसं काय नाही आलेलं, फक्त म्हणलं अरे हा असा विचारतोय का, का विचारतोय भाई. मी माणसात येऊन उभा राहिलो, ट्रेनमध्ये चढलो, घरी आलो. आता मी सुरक्षित आहे, काही चिंता करायची गरज नाही आहे. उद्या सकाळी हा व्हिडिओ येऊन जाईल.
डर लगना, डर तो लगता ना भाई. तुम्ही कमेंटमध्ये विचारा तरी पण, पूछना तो पडेगा ना भाई, ठीक आहे नाही आहे. तर भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या रविवार आहे, काय होतं आहे काय नाही. कारण मागच्या रविवारी मी इथंच झोपून होतो, कारण इच्छाच नव्हती बाहेर जायची. झोप येते भाई, कामावर मला झोप येते, विशेष आहे. कामावरती बसल्यावर आळस येतो. बाकी तसं तुम्हाला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, काय ठरतंय काय नाही. जय शंभू नारायण.